वादग्रस्त प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकरवर एफ आय आर दाखल करण्याचा निर्णय यू पी एस सीने घेतलाय. पूजा खेडकर यांचं आयएएस केडर रद्द करणे आणि सर्व परीक्षांसाठी बाद करण्यासाठी त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. ही माहिती केंद्रीय लोकसेवा आयोगाने प्रसिद्धीपत्रक जारी करून दिली आहे. त्यामुळे आता पूजा खेडकरच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. पूजा खेडकरची निवड रद्द का करू नये याबाबत कारणे दाखवा नोटीस देण्यात आली. आता या नोटीसवरती पूजा खेडकर काय उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पूजा खेडकरने यू पी एस सी परीक्षा देण्यासाठी जी प्रमाणपत्र सादर केली आहेत ती बोगस असल्याचे एव्हाना सिद्ध झालंय. त्यानंतर यू पी एस सीने हा मोठा निर्णय घेतला आहे. पूजा खेडकर दोन हजार अठरा पर्यंत सामान्य विद्यार्थिनी म्हणून परीक्षा देत होती. मात्र दोन हजार अठरा नंतर तिने नाव बदलले, खोटी ओळख निर्माण केली, दिव्यांग असल्याची खोटी कागदपत्रे सादर केली. ही खोटी कागदपत्रे मिळवताना तिने माहिती लपवली. जेव्हा वैद्यकीय चाचणी घेण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्या वैद्यकीय चाचणीला उपस्थित राहिल्या नाहीत. त्यानंतर अनेक गंभीर प्रकार लक्षात आले आणि त्यानंतर यू पी एस सीने हे पाऊल उचललं आहे. पूजा खेडकरचं फक्त आयएएस पद रद्द करणे नाही तर आयएएस पद मिळवण्यासाठी जी कृत्य केली आहेत ती अतिशय गंभीर आहेत किंवा गुन्ह्याच्या स्वरूपाचे आहे हे लक्षात घेऊन तिच्यावर गुन्हा दाखल करायचं ठरवलं आहे.